मंगलमूर्ती मोरया. आकाशवाणी रत्नागिरी केंद्रावर यापूर्वी प्रसारित झालेली अत्तराचे दिवे ही कथा पुनर्मुद्रित स्वरूपात आपण आज ऐकणार आहोत. या कथेचे लेखन केले आहे सौ वासंती वामन घनवटकर यांनी. ही कथा सत्यघटनेवर आधारित आहे.
गंगाबाईंच्या हातात छोटी तसबीर होती. त्यात त्यांची छबी होती. नखशिखांत दागिन्याने भरलेली. त्या परत परत तो फोटो पाहत होत्या, अगदी शांतपणे. डोक्यात विचारांचा काहूर माजलं होतं. मन कुठून कुठे धावत होतं हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. अगदी एका आठ वर्षाच्या बाबी नावाच्या मुलीचा तो फोटो होता. अगदी बिंदीपासून पायात चांदीच्या तोड्याचे दागिने घातलेली ही मुलगी त्या छोट्या बाबीच्या म्हणजे लहानपणीच्या गंगाबाईंच्या कानात, नाकात, गळ्यात तऱ्हेतऱ्हेचे दागिने होते. दणकट कंबरपट्टा होता. अगदी भरभरून दागिने होते. नुसतं बघत राहावं असा साज शृंगार होता. सत्तर वर्षापूर्वीचा तो गंगाबाईंचा म्हणजे छोट्या बाबीचा फोटो होता. दहा वर्षाची बाबी आता लग्नानंतर सत्तर वर्षाची गंगाबाई झाली होती. लग्नानंतर सासरी येताना आणखीन सोनं घातलं गेलं. त्या भारानं ही एवढीशी चकुली वाकली सुद्धा. अगदी ओतप्रोत होतं सगळं. अगदी दृष्ट लागेल असं ते वैभव होतं. आणि अशी बाबी श्रीमंतीत लोळेल असं सर्वांनाच वाटलं होतं. बाबी मुंबईहून कोकणात आली, ती केवळ पतीच्या आधारावर. कोकणाच्या मातीची ओळखही नव्हती, पण तरीही बाबी त्या बंगल्यात रममाण झाली. दिवसामागून दिवस जात होते, वर्ष पुढे सरकत होती. त्यात तीन मुलगे आणि चार मुली झाल्या. घराचं गोकुळ झालं. मुलं बागडू लागली. तो इमलात दणाणून गेला. हसण्या खिदळण्याने हलू लागला. चार मजली असलेल्या घराचा थाट काही औरच होता. घर म्हणजे खूप मोठा बंगलाच म्हणा ना. धान्याची कोठारेच्या कोठारे भरलेली होती. घिरट अंगणात लावलेला असायचा. घराच्या पुढं केवढं तरी मोठं अंगण आणि घराचा मुख्य दरवाजा लांब रुंद प्रशस्त पडवी आणि त्याला साधेशी आटोपसूट ओटी रेखीव खांबाने उभी केलेली होती. काचेची हांड्या आणि वैशिष्ट्यपूर्ण झुमरं टांगलेली, लाकडी मजबूत दरवाजे, आखीव रेखीव आणि कोरलेलं माजघर मजबूत आणि प्रशस्त.
गडी माणसे दाराशी उभी असायची. घरातील मुलं दाराशी येऊन मैलोन मैल अंतर कापतील अशी दुडूदुडू धावत असायची. मोठ्या मुलाचं मुंजीचं वय झालं. मुंज केली गेली. दहा गाव लोकांना पै पाहुण्यांना बोलावलं गेलं. मुंजीचा जबरदस्त थाट झाला. तो भिक्षावलीचा रुबाब अवर्णनीयच होता. हे सगळं वैभव पाहणं सर्वांच्या कल्पनेच्या बाहेरचं होतं. गंगाबाईंच्या वैभवाचा कोणालाही हेवा वाटेल असंच वातावरण होतं. प्रत्येक सणाला सगळा बंगला सजवला जायचा. तिथे कशात काही कमी नसायचं. सगळीकडे अत्तराचे दिवे अत्तराचे दिवे असायचे. हंड्यामुळं घर कायमचं सजवलं जायचं. तीन पिढ्यातील नातेवाईक मंडळी यायची, मौज मजा करून आपापल्या घरी जायची. दुःख जगात असेल तर त्याची पुसटशी कल्पनाही कोणाला नव्हती. घरचे मालक यजमान शेतीवाडीची कामे करत असायचे. शेती करायला बरेच लोक यायचे. धान्याचं ढीगच्या ढीग घरात पडायचे. घरच्या मालकांना आपण काय करतो हे कळतही नव्हतं. लक्ष्मी चंचल असते हे आधी कोणाच्या लक्षात येत नाही. शेती करायला येणारे लोक आपापल्या नावावर शेती करू लागले याचा थांगपत्ता त्यांना लागला नाही. तो डाव कोणाच्याच लक्षात येण्यासारखा नव्हता. एका मागोमाग एक ते शेत नांगरणारे लोक मालकाला फसवत होते. धान्य घालतच नव्हते. शेताला आपली नावं लावत होते. आता पुढे काय? गंगाबाईंच्या यजमानांच्या ही गोष्ट लक्षात आली, पण त्यासाठी इरईचा प्रश्न होताच. कोर्ट आलं, प्रश्न आलेच. आर्थिक समस्या उद्भवू लागल्या. रोकड नव्हती कारण उत्पन्नाचं अन्य साधनच नव्हतं. त्यामुळे पैसे मिळवण्यासाठी घरातल्या वस्तूंचा उपयोग होऊ लागला. घरातल्या वस्तू कमी कमी होऊ लागल्या, पण हातात यश येईना. खूप अडचणीचा विषय सुरू झाले. घरात चिडचिड सुरू झाली. गंगाबाईंनी व्रत आणि पोथ्यांचा आधार घेतला. कोणाचीच बुद्धी काहीच काम करेना. कोर्टात अमाप पैसा जाऊ लागला, पण निर्णय हाती येईना. घरातल्या प्रत्येकानं हे संकट टळावं म्हणून खूप परिश्रम घेतले, पण पाय चुकीचे पडत होते. एक एक दिवस रौद्ररूप घेऊन उजाडत होता. नियतीचा काय खेळ होता याचा अंदाजच येत नव्हता. सगळ्यांचे दुर्दैवाचे फेरे सुरू झाले. सगळीच प्रकरणे हाताबाहेर जाऊ लागली. काय करू आणि काय नको असं गंगाबाईंच्या पतिराजांना आणि गंगाबाईंना वाटू लागलं. परिस्थिती गंभीर झाली. पुढे काय, पुढे काय करता करता सगळेच हातातून निसटून जात होतं. आशेचा किरण कुठेही दिसेना. सगळी माणसं हवालदिल झाली.
एवढ्या संपत्तीतून सगळं हातातून निसटून जातंय हे आवाक्यात येईना. शेवटी काही हातात राहिलं नाही. परिस्थिती बिकट झाली. गंगाबाईंचे पतिराज जयवंतराव काही करू शकत नव्हते आणि शकलेही नाहीत. घरातील वस्तूंसकट कोर्टाच्या व्यवहाराला सगळं काही ओतावं लागलं होतं. घरात जेवायला तांदूळ मिळेना. वेळेला जेवायला दहा माणसं होती. ताटात काय वाढावं ते कळेना. कपडे पुरवता येईना. सगळ्यांचे हाल हाल होऊ लागले. संपत्ती कुठून आली आणि कुठे गेली हे कळत नव्हतं. फार कठीण अवस्था झाली होती. हा घाला मंगळसूत्रापर्यंत आला होता. लाखे लिंपला मणी गंगाबाईंजवळ राहिला नाही. जयंतराव एकसारखे म्हणत, अगं मला कळतंय माझी चूक झाली, पण मी केवळ नाममात्र आहे. ही संपत्ती आली तशी गेली. श्रीमंती ही औरवणी असते हे आता पटायला लागले. पण नुसतं असं बोलून विषय संपत नसता. कोणीच काही अखंड तांडव करून उपयोग नव्हता. कर्मनो गहनो गती एकच वाक्य सर्वांना कळलं होतं. अशा दुःखाच्या लोटात आणखीन एक भर पडली. जयंतराव आजारी पडले. त्यांना दम्याचा विकार झाला. त्यातच त्यांचा अंत झाला. केवढा तरी दुःखाचा पर्वतच कोसळला. गंगाबाई हतबल झाल्या. त्या हातांना शेणामातीच्या सारवणाचा स्पर्शही माहीत नव्हता. पण हातपाय गाळून बसून चालणार नव्हतं. आता काम आणि काम हे एकच ध्येय नजरेसमोर होतं. आता मुलंही समजुतीने उद्योगाला लागली. मिळेल तिथे काम करू लागली. अतिशय स्वच्छ हेतूने काम करू लागली. कोंड्याचा मांडा सुरू झाला. एक एक अन्नकण म्हणजे परब्रह्म वाटत होतं. गंगाबाई घरात तीळ थेंब साठवून गाडा चालवत होत्या. जयंतराव पन्नाशीच्या आतच स्वर्गवासी झाले होते. लहान वयात मृत्यू झाला होता. तसं गंगाबाईंचं वयही लहानच. एक चारित्र्य संपन्न स्त्री. पण या परिस्थितीत वय लहान असलं की समाजात राहणं सुद्धा कठीण होतं. पण हातपाय घालून चालणार नव्हतं. आहे त्या परिस्थितीला धीरानं तोंड देणं हेच महत्त्वाचं होतं आणि तेच नेमकं गंगाबाईंना करावं लागलं होतं, लागतही होतं. मोठा मुलगा नोकरीला लागला, दुसरा थोडीफार भिक्षुकी करायला लागला. तेव्हा जरा थोडं जेवण खाणं मिळायला लागलं. नाहीतर चुलीच्या समोर रिकामी पातेली झाकून ठेवायची, कारण दारात कोणी आलं तरी त्यांना काही कळू नये ही परिस्थिती घरची होती. घरी तांदूळाचं कांडप व्हायचं. गंगाबाई यांच्या हाताला टणक मुसळाची कधी ओळखत नव्हती. पण दैवाचे फेरे काय करायला लावतील ते काही सांगता येत नाही. असं सगळं असह्य जीवन जगणं सुरू होतं.
शिक्षणात सगळी मुलं सारखी नव्हती. खाजगी नोकरीवरचा गंगाबाईंचा विश्वास अगदी उडाला होता. रोज नवीन प्रश्न आणि रोज नवीन कटकटी. सगळ्या मुलांना मार्गाला लावायचं हा यक्ष प्रश्न होताच. शेजारपाजारचे लोक असं बोलायचे की काळजाला घरं पडत असत. जयंतरावने कर्जाऊ घेतलेले पैसे मागायला लोक दाराशी येत असत. त्यांना उत्तर द्यायला गंगाबाईंना पुढं व्हावं लागेल. ज्यांच्याकडून पैसे घेतलेले नव्हते ते सुद्धा हात धुवून घेतील असं सुद्धा अनुभव आले. या कुठल्याच गोष्टीला पुरावा नव्हता, पण गंगाबाई प्रामाणिक होत्या. त्या कोणालाही हवं तसं बोलत नसत, पण योग्य उत्तर देत असत. गंगाबाईंना एक माहिती होती, चूक आपली आहे, त्यात लोकांचा काय दोष. सतत देवाचं नामस्मरण गंगाबाईंच्या तोंडात असे. परमेश्वर एकच वाली आपल्याला आहे असं त्या नेहमी म्हणत. मोठा मुलगा लग्नाला झाला. घराण्याला चांगली मुलगी मिळाली. लग्न झालं. घरात सून आली. तिला आपले अठरा विश्व दारिद्र्य कळायला नको म्हणून गंगाबाई खूप संयमाने वागत. सुनेला आहे त्यात त्या आनंदात ठेवायच्या. मुलींची लग्न झाली. प्रत्येक वेळी त्या कर्ज काढून लग्न सोहळा पार पाडायच्या आणि कर्ज फेडायच्या. या दुष्टचक्रातून मान वर यायची नाही हे गंगाबाई ठाम समजून होत्या. कर्म आपल्या पाठीशी सावलीसारखं असतं. घर फिरलं की घराचे वासे फिरू लागतात याचा प्रत्यय येत होता. पण न बोलता सर्वांना समजून सांगून विषय मार्गी लावणं हे केल्याशिवाय गत्यंतरही नव्हतं. अडचणी येत होत्या, पण प्रश्न सुटत होते. हे पूर्वजन्मींचंच सुकृत म्हणायचं. बरंच कर्ज फेडून झालं. गंगाबाई आणि मुलं आपलं काम बरं असं शांतपणे बोलून काम करायच्या. गंगाबाई घराच्या बाहेर कधीही गेल्या नाहीत. त्यांना ते योग्यही वाटत नसे. तरी घरात सगळं नीटनेटकं असे. त्यांनी केलेला पदार्थ लोक वाखाणत असत. घरात पुरेसं तेल नव्हतं ना बाकी काही सजवायला अनेक वस्तूही नव्हत्या. नुसतं तिखट आणि मीठ बास, त्यातच जेवण अप्रतिम होत असे. आपल्या संसाराचा गाडा नीट करणं हे एकच ध्येय. समाजात चांगलं आणि वाईट दोन्ही असतं. गंगाबाईंना खूप त्रास झाला, पण गोड बोलून राहावं लागे. घराची तर सर्व बाजूने धुळधाण उडाली होती. कोणी काही बोललं तरी गप्पपणे ऐकण्याशिवाय पर्याय नव्हता. चूक आपली होती.
उगाच चढेल बोलून लोकांच्यात वाकडकी ठेवून चालणार नव्हतं. दहा गावात विचारलं तरी गंगाबाईंच्या स्वभावाची सर्वांना कल्पना होती. घरची विभागणी झाली तरी केवढी तरी जागा होती. माहेरी हकीकती न सांगता राहायचं होतं. येणाऱ्या जाणाऱ्यांचं घर असा घराचा लौकिक झाला होता. सगळी विनम्रपणे वागत होती. त्यात गरिबीवर मात करण्याचा प्रयत्न चालू होता. यातच काही काळ लोटला. मुलं आणखीन मोठी होऊ लागली. गंगाबाई घर सावरू लागल्या. बऱ्याच वर्षांनी आज घरात गडबड चालू होती. सगळीकडे कामाची लगबग दिसत होती. वास्तूत आता थाटमाट होऊ घातला होता. गोडधोड जेवणाची तयारी चालू होती. गंगाबाई यांच्या आयुष्यातील सोन्याचा दिवस आत्ता आला होता. सगळी मुलं गंगाबाईंचा एक्याऐंशीवा वाढदिवस साजरा करत होती. आज कितीतरी वर्षांनी ही वास्तू असा चांगला मंगलमय आनंदी बदल पाहत होती. घरात गंगाबाईंची व्रतं आता मुलगे करत होते. गंगाबाईंच्या मनात कुठलाच भाव नव्हता. ओटीवर छताकडे त्या एकटक पाहत होत्या. त्या छतानं हे कटू आणि गोड दिवस पाहिले होते. छताला लावलेल्या काचेच्या हंड्या आता जास्तच चकचकत होत्या. गंगाबाई मनात आलेल्या वेगळ्याच विचाराच्या गर्तेत अडकल्या होत्या. विमनस्कपणे कौतुकाने बघत होत्या अगदी सगळीकडे. तेवढ्यात तेवढ्यात गंगाबाईंचा मुलगा आला. कार्यक्रमाला तयारी करतो आहे म्हणून सांगायला आला. आईला कशात तरी रमलेली त्याने पाहिलं. गंगाबाई मात्र विचारात गर्कच होत्या. त्याने हळूवार हात धरला आणि कानात पुटपुटला, आई, ए आई, काय करतेस आणि बघतेस तरी काय? आई, आज सोन्याचा दिवस उगवलाय. एवढ्या वर्षांनी का होईना भरपूर कष्टाने हे पोटापुरतं वैभव आपण मिळवलेलं आहे. आणि आई, आठवणीने लावलेत बरं का अत्तराचे दिवे, लावलेत बरं का अत्तराचे दिवे.
श्रोतेहो नमस्कार. दोनशे बासष्ट पूर्णांक सत्तेचाळीस शतांश मीटर अर्थात अकराशे त्रेचाळीस किलो हर्ट्झवर आकाशवाणीचं हे रत्नागिरी केंद्र आहे. दुपारचे साडेबारा वाजले आहेत. आमची आजची दुसरी सभा आता सुरू होत आहे. महिलांकरता कार्यक्रम प्रसारित करीत आहोत घरकुल.
आईच्या मायेत, वहिनीच्या कलेत, आईच्या मायेत, वहिनीच्या कलेत, अनुभवी आजीत, अनुभवी आजीत.